नाही काय खरं शे का माय तुम नवी हा नान माय आ, मोठ्या जेठ्या राहण्या ज्या पोरी नाही ना दुसऱ्या मा मलाच बटाटे ना हायत कुठाले मा.
आ हो का माले बटाट दिना म्हणे मा मग पहिले तू सुरुवात कर, तू एखादं गाणं म्हण आणि बडा नेमन डेमन तू जशी करशील तशा त्या पोरी करतील ना. मग तू जरी अं, त्या त्याच्या सांगशी अशी करा तशी करा, त्यांपेक्षा मग तू पहिला मग करी द काढ, मग त्या तशा करतील बा अशी. हा
हा बरोबर शे ठगू ते ताईन तीच ना म्हणणं. हा कारण कशी ठगू आपले अनुभव शेतस तिथले अनुभव नाही असं. हा तिथला बी नंबर येई ना मा तिथले बी फोडणी पडी ना आहेत मग त्या फोडात नाही तर मग कोण फोडी मा बरोबर पोरीस म्हणे. हा पाची जणी पाची सवासणी वही जाण आणि बट्टीच नाही आहेत फोडानी म्हणतो बर का.
आणा आणा पडतोच ना आजी का बरं नाही मग आणा आणा हाय दस पोडा नाही शे. हा उडान टाइम नावे बिले ना पडतच बरं. हा नावेच नाही याद कर ठेवा बाई. हा ठगुनी गण भारी भारी नावे शिकायला येतच तुमले.
माय हो मी तर काही याद बी करेल नाही शे. हा ल्याजी याद करेल नाही शे म्हणे. हा मग त्या रोज ना बटक वाया गए का इथला नाव शिकाडात म्हणे का कमाल शे तुम्ही. हा मग आता काय नाही आता कसं काय ना लेना पडी नाव मग आई सुरुवात अशी आते लगीन आणि पुढे नाव लेनाच पडतील तुमले सवाशिनी बनशात तुम्ही मग.
हा ना ना ते ना ते ना नाही हो माय याद कर ठेवसूत ना आम्ही बी.
नाही मी काय सांगणार नन नाही म्हणता ते तुम्ही काय खार का काय सुपारी काय खोबरान खांड असं दिसतं काय मागवत तुम्ही ते लयन राहिले वाटतं कोमल वय ते बरं जावं ते लय ते वा, लय ते ते ठेवायला आडे लागी ना माय ते हा आपल्या नन माहिती त्या कवच सांग राहीन त्यात पण म्हणा ध्यान माझू नाही नाही ते काय अक्का कडे बाजूला ठेवशे ना ते काय तुम्ही दकाय ना नाही ते दका कत ठेवशे दका कत हो माय कत हा आठशे हो माय. हा बरोबर आहे बरोबर आहे ते कपडा नांगे दकाय ना नाही माले. हा बरोबर शे बरं होई गे तुला येते का? हा मी जाईन तू ना ते नन माय म्हणे अरे लागी म्हणे खोबरान कान काय सोपारी ते मग लई ये म्हणे मग लई येऊन मग. हा चांगलं घेऊ माय चांगलं घे. मी मला बी सांगत होतो नन मायने पण ते दादू होता मनाकडे मग तो तुनाकडे देवाला म्हणू का कोणा बापूने लिहिलं असं काही होतं करी माय मला बी यादी राहणार नाही मग आई यादच पडी गे असं बी गे. हा बरं गे लई ऊन ते.
हा मी बी तेच म्हणा म्हणता अक्का य- ठकू बी जराशी गणगण माशी आहे जाऊ दे माय म्हणतं कोमलले सांगतेस मग कोमलच लई उनती मग.
हा चांगलं आहे चांगलं आहे. नाही उकाव ना ठगू हा अशी पोडशी म्हण ना एखादं गाणं तर म्हण मग माय काय नाही हो माय ताई खरंच ना मला हायत पुढा ना गावात येतच नाही खरंच सांगच नाही खरंच बिन कधी म्हणा ना एखादी म्हणा ना तुम्ही तरी. हा आवा म्हणा गया बटी जायला ना नाही तर मीच म्हणतो. हा ते नाही का ते दुसरं एक दकन कन कुदाई ते तरी म्हण मग ते म्हणू का. हा दकस नाही जिथलं या आधी तिथलं म्हणच बरं आते. हा म्हणू का जेवढं येईल तेवढं मग काय ते सुन सुन असं कुठानं चांगलं वाटत नाही ना वाटा ना का लगीन हायत पडा अशी मग जशी काय गप्पाच करा ना म्हणू का मग.
हा वा माय ठकू म्हणू का अशा टाइमले नाही मग कसा टाइमले मग म्हण जिथलं ये तिथलं उका.
हा माहित कसं आता कितलं यस कितलं याद असते. पाची सवासिनी करा घट्यान आकन पाची सवासिनी करा घट्यान आकन. बाई सेनवरी हाती सोनान काकन, बाई सेनवरी हाती सोनान काकन. पाची सवासिनी करा घट्यान सोयत, पाची सवासिनी करा घट्यान सोयत. ताई सेना बनी हाती सोनान काकन, ताई सेनावरी हाती सोनान काकन. पाची सवासिनी करा घट्यान आकन, पाची सवासिनी करा घट्यान आकन. बस बिन नान माई, आणखीन पुढे काही नाही ना नगडा माले. हा जाऊ दे आता, म्हणा तुम्ही एकांद. हा मग मीच म्हणू का, म्हणाव का?
हा माय मन सुका दम धर याद करस मी बी. खंदावा खंदावा गिरडी कान गिरडी कान, खंदावा खंदावा गिरडी कान गिरडी कान. कुटावा कुटावा हळदीना कांड हळदीना कांड, कुटावा कुटावा हळदीना कांड हळदीना कांड. भिंजावा भिंजावा हळदीना पिंड हळदीना पिंड, भिंजावा भिंजावा हळदीना पिंड हळदीना पिंड. लावाव लावाव नवरदेव नांग नवरदेव नांग, लावाव लावाव नवरदेव नांग नवरदेव नांग. नवरदेव नांगले अंगभरी सोनं अंगभरी सोनं, नवरदेव नांगले अंगभरी सोनं अंगभरी सोनं. सोनाले देखीसनी दंग जाये मन दंग जाये मन, सोनाले देखीसनी दंग जाये मन दंग जाये मन. खंदाव खंदाव गिरडी खान गिरडी खान, खंदाव खंदाव गिरडी खान गिरडी खान. कुटाव कुटाव हळदीना कांड हळदीना कांड, कुटाव कुटाव हळदीना कांड हळदीना कांड. भिंजावा भिंजावा हळदीना पिंड हळदीना पिंड, भिंजावा भिंजावा हळदीना पिंड हळदीना पिंड. लावाव लावाव नवरदेव नांग नवरदेव नांग, लावाव लावाव नवरदेव नांग नवरदेव नांग. नवरदेव नांगले अंगभरी जाई अंगभरी जाई, नवरदेव नांगले अंगभरी जाई अंगभरी जाई. जाईले देखीसनी दंग जाया याई दंग जाया याई, जाईले देखीसनी दंग जाया याई दंग जाया याई. खंदावा खंदावा गिरडी कान गिरडी कान, खंदावा खंदावा गिरडी कान गिरडी कान. भिंजावा भिंजावा हळदीना पिंड हळदीना पिंड, भिंजावा भिंजावा हळदीना पिंड हळदीना पिंड. माय हो दमे दम जीव भराय जास माय, गाणं ते म्हणाय जास पण साधाने सुवास निघस नाही, निस फुसू फुसू जीवस माय. हा मग गंजाय आत एक जेतला लांब आडो तिथला कडो अशातच मग जाऊ दे गणवी घ्या ते आपले बी टाइम होई राय ना. मग का आता एक एक जण नाव लिया आणि पटापट तू ले नाव आणि उठ आणि रिनाल पडू द्या, अशा एक एक जण नंबरे लावा पटकरी. हा आणि चला आपले दुसरं काम बी करणं शे बरं, तांदूळ सोना शेत होता अजून.
हा ना माय, हा ना, खरंच खरंच नाही पण म्हणता आता मला बी नाव लिहायला अशात का मग आधी या पोरीले तिना नाव मी दर चालले मग.
हा माय उका नको लिहू का मग, पण या पोरीच या नको करायला पाहिजे बरं. हा
हा ना मग बरं येवा करतीन त्या, मग त्या दरा चालले तीच नाही, मग मी बरं येवा करतीस ना आला मग कसं आले वई नाही नाही करतील तीन ना त्या नाही बराबर आहे नाही. हा हा मग मग लिसूत ना लिसूत ना ल्या माय. अरे डुगडुगी ताई चा ल्या का बोलता गाणं म्हणा तुम्ही बोलती हायत कुठी ल्या का चा बोलता ना मी घ्या.
नाही का हो कोमल तू का म्हणे टिंगल कराय नाही वा? हा माय मग गाणं येतच नाही ते, मग अशी म्हणजे का नाही वा? हा
<laughs> नाही मामा मजाक करा ना, मजाक बी समजत नाही का? हा मग मग आता या लग्नात मजाक करू नको ते कवाय करू मग. आणि इसरी घ्यात का तर ताई म्हणे मामाने पोर लागतीस तुम्ही मग आता इंग जेठानी होईना ते काय शे तर ताई मामाने पोर लागते मग आता मान देऊ का नको मग सांगा ते बरं.
हा ना बरं ना, मामान पोर लागच म्हणे मग तता ना नाता तत आता ना नाता आता मग आडी जेठाणी लागस तू मा जेठाणी लागस नाही तुम्ही मा आणि कशी मजाने चावे राही आको मग.
आ करायचे ना माय डुगडुगी ताई. हा मग मजाक करायला लगीन याव मा मामाने अंडर म्हणू द्या घर ते अशी आक जेठानी बाईच म्हणी मग. <laughs> हा हा ना शोभा ताई बरोबर सांगणार ना माय. हा घर ते जेठानी बाईच राहशात आटे मामाने पोर पण जा मग येरायरने मजाक करल्या. हा
हा माय करले उका मग आता बटाजन सांगित राय ना.
हा ना ना ते ना ते ना गाणं म्हणतो बरं मग. हा म्हणू का मग?
मन माय मग गाणं म्हण काही बी करा ते काय करत नाही मामानीच पोर गो मग.
<laughs> धरा माय रेणा ताई तुम्ही बी लिहा चहा धरा. हा माय लय कवच ना चहा पी पी जीव राहता ते उजाग राहणार त्या ना ना निसं डोळ्या लागत म्हणतो तर ते हायत कुठान ठिकाणी माय की रोज ना नाचानन कुदानन गाणा म्हणान की रोज ना चालू शे रोज निसा एक वाजी जास आपले साडेबारा आणि एक नि दीड नि मग मग काय जप राहिली का मग. आओ माय ताई मला सुद्धा सकाळी उठू वाटे नाही. हा शे माय आको दोन रोज मग काय नाही. हा त्याचा त्याचा संसार पाणी लाग जातीन बिचारा. धरा ल्या शोभा ताई चहा तुम्ही बी. हा माय लय लय तू बी लेती नाव कोमल. हा तू बी ले ना चहा आटे टी देतो ट्रे बट अजून लिहिलू बट काय गप्पा गोष्टी बी होई जातीन थोड्याशा मग आको तांदूळ सोना पडतीन बटू का. हा लेस ना लेस ना निवी चहा पिली हो तांदूळ आटेत लई इसू सवाले. हा काय जरा ते सोना शेतच आते. हा बाकी ना सवाय जायला शेतच जरा सोना शेतच. ल्या चहा ल्या. चा चा करू चाले नाही बैतनवर डुगडुगी ताई करे सैतान व चा निंगणी. चा चा करू चाले नाही बैतन व ताई करे सैतान व चा निंगणी. माय कोमले झाला का नाही येतच ना माय. <laughs> चा चा करुनी चाले नाही गुई व ताई मोठी बुई व चा निंगणी.
चा चा करू चाले नाही गुई व ताई मोठी भुई व चा निंगणी. चा चा करुनी चाले नाही दूध व याईले नाही सुद व चा निंगणी. चा करू चाले नाही दूध व शोभा नाही सूद व चा निंगणी. माय माले बी हा <laughs> म्हणू का माय मन माल का म्हणत नाही मन गंजाय माय. हा मजाक मजाक मारली कोणले बी राग बिगी लागी गंजाय आते. हा नाही हो माय कसाला रागी म्हणत नाही उका. हा काय करायचे का तुम्ही काय बी? हा धरा तांदूळ बी सणाशे ताते गणवे घे मजाक मस्करी धरा. नव ते भाऊ चहा द्यावा जाणी शाक होतो भाऊ सांगणार ता चहा लय म्हणे ताई म्हणे म्हणता हा भाऊ लयस.
आ ना ना ये तू तर त्यांच्या आधीच नाही मी बी यादच कट्टेवच बाई तुले गाणं. हा मी बी म्हणसू ना.
म्हणा माय म्हणा आता तांदूळ सांडा तुम्ही म्हणजात. हा लय हा माय पोरीस म्हणे लया गण वय घे तुम्ही मजाक मस्करी. हा लया ना ती चहा बडी थंडी होई जाणी कोमल लय. <laughs> जा देवा टगू आज ना तीन मजाक करतीन सकाळ पाहिन काही नाही तिचा मेकअप नी माकअप नी तिची साडी नी माय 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 तिचा झटका का ना मग सकाळ. <laughs> मग मग अक्का मोठ्या अक्का का बरं झटका मारावत नाही मा भाऊ लगीन शे का रे ना ते बरोबर शे का नाही? हा मग मग बरोबर शे ना बे आमना भाऊ लगीन शे भाऊ लगीन ना झटका मारत नको मग काय मारू ना? हा माय खरं शेव का तुमनं वय विषय झटका मारा न माराव का? हा लय मग त्या बाउल बी चहा दिये कोमल आमले बी दे आणि तांदूळ बी लय येतो त्यांनी चहा पिले पहिले आमना संगे बटीस नाही. हा मग तांदूळ लय मग तांदूळ सुईलू दाखव संध्याकाळी रांधाना तयारी करणी पडी. हा ना ना ते ना ते ना चालेल मग लयच नाही. हा हा लय मग.